सिंह राशीच्या स्त्रियांसाठी खास वटपोर्णिमा 2025, असं काही घडणार की तुमच्या पतीचं आयुष्यच बदलेल? मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वटपौर्णिमा ही स्त्रियांसाठी केवळ व्रत नसून एक अत्यंत शक्तिशाली आध्यात्मिक दिन असतो आणि विशेषतः सिंह राशीच्या स्त्रियांसाठी 2025ची वटसावित्री पौर्णिमा म्हणजे एक दैवी संकेत घेऊन येणारी घटना ठरणार आहे. 1. वटपौर्णिमा 2025 सिंह स्त्रियांसाठी विशेष का? चंद्र व शनीची युती सिंह राशीच्या सप्तम पती भावावर दृष्ट ठेवून आहे. सूर्य सिंह राशीचा स्वामी शुक्राच्या संयोगात विशेष शुभ योग निर्माण करतोय. बुधादित्य योग, जो सध्या सिंह राशीच्या स्त्रियांना पतीच्या करिअर, प्रतिष्ठा व जीवनशैलीत मोठे बदल घडवून आणण्याची ताकद देतो. 2. हे व्रत कशासाठी विशेष ठरेल? ज्यांचे पती अडचणीत आहेत, नोकरी, व्यवसाय किंवा आरोग्याच्या संकटात आहेत, त्यांच्यासाठी हा दिवस जीवनपथ बदलणारा ठरेल. स्त्रीच्या तपाने पतीच्या पत्रिकेतील पापग्रहांची शांती होईल. वडाची पूजा, सात्विक उपवास आणि पतीसाठी संकल्प हे सिंह राशीच्या स्त्रीच्या मानसिक व आध्यात्मिक सामर्थ्याला अचूक दिशा देतील. 3. काय बदलू शकतं पतीच्या आयुष्यात? संभाव्य बदल. सिंह स्त्रियांच्या तपामुळे परिणाम: नोकरीत प्रमोशन, अचानक अधिकारी वर्गाकडून मान्यता, व्यवसायात यश, नवीन डील्स, सरकारी मान्यता, आरोग्यात सुधारणा, जुन्या आजारांवर चमत्कारिक उपाय, वैवाहिक संबंधात जवळीक, वटसावित्रीच्या संकल्पामुळे प्रेमवृद्धिंगत. 4. हे 5 योग लक्षात ठेवा ज्यांनी तुमच्या पतीचं नशीब फिरवू शकतं. 1. चंद्र शनी दृष्टी सप्तम भावावर, कर्मातील अडथळे दूर होण्याचा योग. 2. गुरुचा नवम भावातील प्रवास, भाग्य उजळण्याचा संकेत. 3. मंगळाचा पराक्रम भावात प्रवेश, पतीच्या निर्णयशक्तीत वाढ. 4. सूर्य बुध संयोजन, सरकारी लाभ व सन्मान. 5. शुक्राचा अनुकूल प्रभाव, वैवाहिक सौंदर्य आणि प्रेमवृद्धिंगत. 5. वटसावित्री दिवशी सिंह स्त्रिया काय करावं? विशेष उपाय: वडाच्या झाडाची प्रदक्षिणा 108 वेळा करा. सावित्री सत्यवानाची मूळ कथा ऐका आणि तशीच श्रद्धा मनात जोपासा. पतीचं नाव घेऊन संकल्प करा, माझ्या पतीस उत्तम आरोग्य, यश, कीर्ती आणि दीर्घायुष्य लाभो. संध्याकाळी पतीच्या उजव्या हातात दोरं बांधा व त्याच्या डोळ्यात डोळे घालून सावित्रीसारखं तुमचं रक्षण करेन असा निश्चय करा. 6. सिंह स्त्रियांसाठी ब्रह्मयोग. या वटपौर्णिमेला सिंह राशीच्या स्त्रियांनी जर श्रद्धा आणि प्रेमाने व्रत केलं तर ब्रह्मदेव स्वतः त्यांच्या पतीच्या भाग्यात बदल घडवणार आहे. हे वर्ष तुमच्यासाठी केवळ व्रताचं नाही, तर दैवी पुनर्लेखनाचं वर्ष आहे. विशेष उपाय: पतीसाठी वटपौर्णिमेला सिंह राशीच्या स्त्रीने काय करावे? या वटपौर्णिमेला सिंह राशीच्या स्त्रियांसाठी एक अत्यंत प्रभावी व गुप्त आध्यात्मिक उपाय खाली दिला आहे. या उपायामुळे केवळ पतीच्या आयुष्यात सकारात्मक बदलच घडत नाही, तर त्याच्या आरोग्य, व्यवसाय, मानसिक स्वास्थ्य व आध्यात्मिक उन्नतीसाठी नवीन दारे उघडतात.
ब्रह्मयोगी वटसाधना, 14 दिवसांची पती संरक्षण साधना. 1. संकल्प. वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी स्नान करून पवित्र वस्त्र परिधान करून सूर्यदेव आणि वटवृक्षासमोर संकल्प करा. मी आपले नाव ही माझ्या पतीच्या पतीचे नाव आयुष्यातील सर्व अडथळे दूर होऊन त्याच्या आयुष्यात सुख, आरोग्य व यश नांदावे यासाठी ही ब्रह्मयोगी वटसाधना प्रारंभ करते. 2. वटवृक्ष प्रदक्षिणा. वडाच्या झाडाभोवती 11 प्रदक्षिणा करताना प्रत्येक प्रदक्षिणेसोबत ओम वटपते नमहा पतिरक्षण कुरु कुरु स्वाहा हा जप करावा. 3. 14 दिवस व्रत. पुढील 14 दिवस वटपौर्णिमा धरून दररोज सकाळी किंवा सायंकाळी एका तांब्याच्या ताटात आपल्या पतीचा फोटो ठेवावा किंवा फक्त नाव लिहून समोर दीप लावून श्री राम रक्षास्तोत्र किंवा शिव कवच वाचा. त्यानंतर 11 वेळा ओम नमः शिवाय जप करत त्यांच्या यशासाठी प्रार्थना करा. 4. पतीच्या पायाजवळ फुलं वाहा. 14व्या दिवशी आपल्या पतीच्या पायाजवळ फुलं वाहा आणि मनोमन त्यांच्या दीर्घायुष्यासाठी देवाचे आभार माना. विशेष टीप: हे व्रत केवळ पतीच्या दीर्घायुष्यासाठीच नाही, तर त्यांच्या निर्णयशक्तीला धार देण्यासाठी, त्यांच्या जीवनातील दुश्मनांचा नाश होण्यासाठी व मानसिक शक्ती वृद्धिंगत होण्यासाठी अतिशय प्रभावी ठरते. ब्रह्मदेवाची गुप्त योजना. वटपौर्णिमेच्या काळात सिंह राशीच्या स्त्रीच्या प्रार्थनांना विशेष प्रतिसाद दिला जातो, कारण तिच्या अंतरात्म्यातील सिंहिनी शक्ती जागृत होते. ब्रह्मदेव त्या स्त्रीच्या कंठातून निघालेल्या प्रत्येक मंत्राला दिशा देतो आणि तिथूनच सुरू होतो पतीच्या जीवनातील नवीन अध्याय. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, असा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुदेवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.